हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या आपल्या लेक्चर्समध्ये आपण केंद्र म्हणजेच समूह साधन केंद्र समन्वयक भाग 10 या ठिकाणी पाहणार आहोत. यापूर्वीचे क्वेश्चन्स जे आहेत याची PDF तुम्हाला आज मिळून जाईल आणि यामध्ये आज आपण ते 10 ते 15 क्वालिटी क्वेश्चन्स पाहणार आहोत. त्यामधील इन बिटवीनच्या नोट्स आपण या ठिकाणी दिलेले आहेत किंवा काही मुद्दे आहेत ते तुम्ही ताबडतोब लगेचच लिहून घ्यायची आहेत. ओके, तर आपल्या क्वेश्चनला आपण सुरुवात करूया. यामध्ये पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम 2011 केव्हापासून लागू झाला? यामध्ये 11 ऑक्टोबर 2011 अशी या ठिकाणी याची अंमलबजावणीची तारीख आहे. यापूर्वीच्या क्वेश्चन्समध्ये एखाद्या वेळेस मागे पुढे झालेली तारीख असेल तर त्याचे करेक्शन करण्यासाठी आपण या ठिकाणी 11 ऑक्टोबर 2011 हा पुन्हा एकदा क्वेश्चन घेतलेला आहे. यापूर्वीच्या क्वेश्चनमध्ये सुद्धा 11 ऑक्टोबर देण्यात आली असेल, परंतु काही जणांचे प्रश्न या संबंधित होते, त्यामुळे हा प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेला आहे. वंचित गट व दुर्बल घटकातील बालकांना प्राथमिक शिक्षणाकरिता जागा राखून ठेवणे हे या नियमानुसार 11 ऑक्टोबर 2011 पासून याच नियमामध्ये 2012-13 मध्ये एक बदल करण्यात आलेला होता आणि तो त्या शैक्षणिक वर्षांपासून लागू करण्यात आलेला होता. ठीक आहे, म्हणजे बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाच्या हक्कामध्ये वंचित व दुर्बल घटकांकरिता जागा राखून ठेवणे आणि त्या 25% त्या ठिकाणी राखून ठेवणे हे 12 आणि 13 म्हणजे शैक्षणिक वर्ष 2012-13 पासून सुरू झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, सेकंड क्वेश्चन बघा आता, जगात सर्वप्रथम व्यावसायिक मोबाईल सेवा कोठे सुरू झाली? हा सुद्धा प्रश्न बऱ्याच जणांच्या गोंधळामध्ये होता. तर यामध्ये आपल्याला एक क्लिअर करायचं आहे की जगामध्ये सर्वात प्रथम जे आहे ना हे मोबाईल फोनचा वापर, ओके, मोबाईल फोनचा वापर अमेरिकेमध्ये झाला. अमेरिकेमध्ये 1973मध्ये मोबाईलचा वापर केला गेला आणि मोटोरोला कंपनीचा हँडहेल्ड मोबाईल मोटोरोला कंपनी ही होती अमेरिकेमधली. आता जपान आहे, ही जपान 1979मध्ये जपानमध्ये व्यावसायिक मोबाईल सेवा सुरू झालेली आहे. ठीक आहे, आता हे दोन्हीही फरक तुम्ही लक्षात घ्या, कारण आपण काय आहे, आपण आता समूह साधन केंद्र समन्वयकची परीक्षा निघाल्यापासून आपण अभ्यास करतोय, बरोबर आहे. परंतु स्पर्धा परीक्षेमध्ये काय असतं माहिती आहे का, काही शब्दांवरून, जसं आपण क्रिकेटमध्ये स्पिन बॉल असतो, बॉल येताना सरळ दिसतो पण टप्पा पडल्यावरती तो वळतो, अशा पद्धतीनं काही प्रश्न असतात, त्यामधील बारकावे आपल्याला प्रश्नातली शोधावी लागत असतात. त्यामध्ये सर्वप्रथम व्यावसायिक मोबाईल सेवा म्हटलं की जपान आहे.
आणि फक्त मोबाईलचा वापर सर्वप्रथम कुठे झाला असं जर म्हटलं तर त्या ठिकाणी अमेरिका होईल. ओके, आणि जपानच्या संबंधित सांगायचं म्हटलं तर निप्पॉन टेलिग्राफ अँड टेलिफोन नावाची एक कंपनी होती, तिने व्यावसायिक सेवा मोबाईलची जपानमध्ये 1979मध्ये सुरू केलेली होती. ठीक आहे, आता या ठिकाणी मला वाटतं तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर झाले असतील. पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष व सदस्य यांची एकूण संख्या किती आहे? हा प्रश्न आपल्याला बऱ्याच वेळेस MPSC थ्रूसुद्धा विचारण्यात आलेला आहे. ओके, तर 13 एकूण सदस्य असतात अध्यक्षांसहित. 3 वर्षांचा कालावधी अध्यक्षांचा असतो आणि 70 वर्ष पूर्ण होईपर्यंत अध्यक्ष हे त्या ठिकाणी पदावर राहतात. यांची नियुक्ती राष्ट्रपती करतो आणि पदावरून निलंबित करण्याचं कामसुद्धा त्या ठिकाणी राष्ट्रपतीकडून होत असतं, परंतु तो संबंधित अध्यक्ष हा मनोविकलांग किंवा अकार्यक्षम अशा पद्धतीचा तो असायला हवा. पुढचा प्रश्न घ्या, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षाचा कालावधी किती असतो? तर राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षाचा कालावधी सुद्धा 3 वर्षाचाच असतो, परंतु प्रश्नाची पर्याय तुम्हाला मी सांगितलेली की यापूर्वीपासून आपण ती थोडीशी डिटेलमध्ये वाचत चला. 3 वर्ष हा कालावधी असतोच असतो, परंतु वय वर्ष 65 होईपर्यंत म्हणजे 3 वर्ष किंवा वय वर्ष 65 वर्षाचे होईपर्यंत दोन्हीपैकी जो कालावधी लवकर संपेल तो त्या राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षांचा कालावधी असतो. ओके, म्हणजे जर 2च वर्ष झाले आणि जर 65 वर्ष संपली त्यांची, म्हणजे अध्यक्षपदाचा कार्यकाळ ते 2 वर्ष राहिले आणि त्यांचं वय 65 झालं, म्हणजे या ठिकाणी 65 वर्षाची वयोमर्यादा लागू त्यांना होईल. किंवा जर त्यांचं वय आता 60च आहे तर ते 63 वर्षापर्यंत आरामशीर 3 वर्ष अध्यक्ष म्हणून राहू शकतात. आता या ठिकाणी राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे जर एकूण सदस्य म्हटलं तर एकूण सदस्य 7 आहेत. हा सुद्धा प्रश्न आपल्याला जास्त करून विचारला जाऊ शकतो. NCPCRचे एकूण त्या ठिकाणी सदस्य, एक अध्यक्ष आणि 6 त्या ठिकाणी सदस्य असतात. अधिनियम हा 2005चा आहे, लागू झाला 5 मार्च 2007 मध्ये. ओके, तर हे या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचं आहे. या क्वेश्चनचं उत्तर 1 व 2 असं असणार आहे. पुढे बघा पुढचा क्वेश्चन, NMMS अंतर्गत शिष्यवृत्ती किती दिली जाते? आता ही जी परीक्षा आहे ही 8वीच्या मुलांमध्ये घेतली जाते आणि 8वीच्या वेळी आपण ती परीक्षा समजा पास झालो तर 9वी, 10वी, 11वी आणि 12वी सलग 4 वर्षाकरिता प्रतिवर्ष आपल्याला त्या ठिकाणी 12,000 रुपये म्हणजेच मासिक 1000 रुपये महिना आपल्याला घेता येतो. तर या ठिकाणी याचं उत्तर 12,000 आहे. आता दुसरा एक प्रश्न याच्या संबंधितच तुम्हाला सांगायचा आहे, नोट डाऊन करून घ्या की NMMS ही जी परीक्षा आहे ही केव्हापासून सुरू झाली? कमेंट बॉक्समध्ये मेन्शन केलं तर खूप छान होईल. ओके, मी वाट पाहिल त्या प्रश्नाची कोण उत्तर देते ते. पुढचा प्रश्न बघा, माध्यमिक शाळेवरील शिक्षण सेवकाचे सुधारित मानधन किती आहे? आता जे शिक्षण सेवक पॉलिसी होती ही पॉलिसी 27 फेब्रुवारी 2003 पासून सुरू झालेली आहे. म्हणजे आता लक्षात ठेवायचं कसं, तर फेब्रुवारी हा जो महिना आहे हा 28 तारखेचा असतो आणि त्यामध्ये एक दिवस अगोदर म्हणजे ही जी स्कीम आहे ही 27 म्हणजे 28 फेब्रुवारीचा महिना असतो, 27 फेब्रुवारी 2003 पासून सुरू झालेली आहे आणि 23 जून 2017मध्ये पवित्र पोर्टलवरती भरती सुरू झालेली होती. मग प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शिक्षण सेवक जे आहेत म्हणजे पहिली ते सातवीपर्यंत, ओके, त्यांची 16,000 रुपये आहे. परंतु माध्यमिक शाळेवरील म्हणजे 8वी 9वी अशा पुढे जर बघितलं आपण तर त्या ठिकाणी 18,000 रुपये त्यांचं सुधारित मानधन करण्यात आलेलं आहे. उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय यांच्यासाठी 20,000 रुपये ही त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. म्हणजे कॉलेजवरचे जे ज्युनियर प्रोफेसर वगैरे असतील त्यांचा देखील जो कालावधी आहे तो कालावधी 20,000 रुपये 3 वर्षासाठी ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर ते स्थायी होतील आणि त्यानंतर त्यांचा स्केल जो आहे हा 7व्या किंवा वेतन आयोगानुसार लागून जाईल. ठीक आहे, आता पुढे पुढचा क्वेश्चन बघूया. समग्र शिक्षा योजनेत आर्थिक सहाय्य केंद्र व राज्यांच्या निधीच्या हिश्श्यांचे प्रमाण कसे असते? तर समग्र शिक्षा योजनेमध्ये केंद्राचे 60% आणि राज्याचे 40% असतात. 2021-22 पासून केंद्र पुरस्कृत समग्र शिक्षा योजना सुरू झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, बूट व पायमोजे योजनेअंतर्गत प्रति विद्यार्थी किती रुपयाची रक्कम निश्चित केलेली आहे? अगदी सिंपल क्वेश्चन आहे, बऱ्याच जणांना हा क्वेश्चन येईल. या ठिकाणी बघा, 170 रुपये या योजनेअंतर्गत प्रति विद्यार्थ्यांना मिळत असतात आणि त्यामध्ये तरतूद काय आहे हा सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामध्ये 1 जोडी बूट व 2 जोडी सॉक्स अशा पद्धतीची तरतूद आपल्याला 170 रुपयामध्ये शासनाने करून दिलेली आहे. आता पुढचा प्रश्न आहे, अचूक चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे आणि त्यामधील संबंधित थोडेसे अध्यापनातील काही गोष्टी किंवा महत्त्वाचे दोष यामध्ये दिलेले आहेत. बघा, वाचनामध्ये जो दोष असेल त्याला डिस्लेक्सिया म्हणत असतात. लेखनामध्ये जो दोष असतो त्याला डिस्ग्राफिया असं म्हणतात. गणितामधला जो दोष असतो त्याला डिस्कॅल्क्युलिया असं म्हटलं जातं. आणि आता या ठिकाणी शेवटची जोडी नक्कीच तुम्हाला हे उत्तर असणार आहे. आता अध्ययन कार्यक्षम म्हणजे त्या ठिकाणी लर्निंगमध्ये असतो विद्यार्थी, कार्यक्षम म्हणतोय आपण त्याला, ठीक आहे. पण अध्ययन अकार्यक्षम या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द हवा होता, कार्यक्षमच्या विरुद्धार्थ अकार्यक्षम म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये आपण लर्निंग डिसेबिलिटीज म्हणत असतो. हे एक साधारणतः तुम्हाला वरच्या 3 गोष्टींची माहिती देण्याकरिता हा एक शेवटचा पर्याय यामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आता या ठिकाणी बघूया आपण. अस्थिव्यंग बालकांमध्ये अस्थिव्यंगपणा येण्याची कारणं कुठली आहेत?
पोलिओ, संधिवात, अपघात आणि वरील सर्व. तर या ठिकाणी तुमचं उत्तर तुम्ही काढायचे. आता तुमचं उत्तर तुमच्या मनामध्ये आलेलं असेल, I hope ते उत्तर बरोबर असेलच. वरील सर्व हे उत्तर आपलं आहे का? कारण अस्थिव्यंगामध्ये पोलिओद्वारे सुद्धा मज्जासंस्थेवरती परिणाम होतो आणि त्या ठिकाणी मेरुरज्जूवर परिणाम होऊन त्या ठिकाणी हाडे ही आपली त्या ठिकाणी व्यंग निर्माण होतं हाडांमध्ये. संधिवात आहे, अपघात आहे, अपघातानेही आपले अस्थिव्यंगपणा येऊ शकतो. जीवनसत्वाची कमतरता असल्यावर लकवा, कुष्ठरोग, अनुवंश आणि नंतर त्यामध्येच पुन्हा नंतर वैद्यकीय सुधारणांचा अभाव देखील असल्यावरती आपल्याला अस्थिव्यंगपणा हा येऊ शकतो. ही त्याची कारणं आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. राष्ट्रीय अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था आयोग केव्हा स्थापन करण्यात आला? 11 नोव्हेंबर 2004 रोजी राष्ट्रीय अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था आयोग स्थापन करण्यात आलेला आहे. कलम 30 नुसार तुम्हाला माहिती आहे की अल्पसंख्याकांकरिता शैक्षणिक सोय असेल किंवा ती प्रशासन चालवण्याचा अधिकार असेल तो देण्यात आलेला आहे. आणि जून 2006 पासून अल्पसंख्याकांकरिता 15 कलमी कार्यक्रम हा सुरू करण्यात आलेला आहे. प्रश्न यावरती सुद्धा बनू शकतो की 15 कलमी कार्यक्रम हा केव्हा सुरू करण्यात आला, तर जून 2006 पासून तो सुरू करण्यात आलेला आहे. कोणाकरिता? अल्पसंख्याकांकरिता. ठीक आहे, आता जाता जाता तुमच्यासाठी हा क्वेश्चन असणार आहे, त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. 10 मिनिट्सच्या वरती 1 मिनिट झालेला आहे. महाराष्ट्र शासनाने डॉक्टर झाकीर हुसेन मदरसा आधुनिकीकरण योजना केव्हा सुरू केली? आता प्रश्न जरा थोडासा इन डिटेल्समधला आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं ते पुस्तक वगैरे किंवा तुमची यापूर्वीची नोट्स असेल तर ती चालवून पाहावी लागेल, नाही तर तुम्हाला गुगल बाबा करावा लागेल. ओके, तर 2011, 2012, 2013 आणि 2014 अशी या ठिकाणी ऑप्शन्स देण्यात आलेले आहेत. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, जे जुने असतील त्यांनी इतरांना शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. कमेंटमध्ये उत्तर प्रश्नांचे इन बिटवीन लेक्चर्समध्ये सुद्धा विचारलेलं आहे. NMMS योजना कधी सुरू झाली आणि महाराष्ट्र शासनाने डॉक्टर झाकीर हुसेन मदरसा आधुनिकीकरण योजना केव्हा सुरू केली, त्यातलं काही वैशिष्ट्य आहे हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकता, म्हणजे इतरांच्या ज्ञानामध्ये कमेंट वाचून भर पडू शकेल. ठीक आहे, आणि जे कोणी नवीन केंद्रप्रमुख परीक्षेचा अभ्यास करू इच्छित असतील त्यांना PDFसाठी किंवा PDF notes हव्या असतील तर त्यांनी चॅनलची मेंबरशिप जॉईन करायची आहे, जेणेकरून तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण त्या ठिकाणी जॉईन करू आणि तुम्हाला त्या ठिकाणी PDF notes ही मिळून जाईल. ठीक आहे, तर कालच्या डेमध्ये मानसशास्त्राची नोट्ससुद्धा आपण ग्रुपमध्ये डिस्प्ले केलेली आहे, जेणेकरून TET देणाऱ्यांसाठी सुद्धा किंवा अभियोग्यता KPच्या परीक्षेसाठी सुद्धा महत्त्वाची ती ठरणार आहे. तर त्या भेटू आपण आपल्या अशाच पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.